नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, उन्हाळी हंगामात अतिशय कमी पाण्यात, कमी खर्चात आणि कमी वेळात सर्वात जास्त पैसे मिळवून देणारं पीक म्हणजे कोथिंबीर. अगदीच 35 ते 40 दिवसात कोथिंबीरीच्या पिकातून तुम्ही उन्हाळी हंगामामध्ये लाखो रुपये हे कमवू शकता. परंतु तुम्हाला जर उन्हाळ्यात कोथिंबीरीचं पीक घ्यायचं असेल तर तुम्हाला पुढील सर्व गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे. ज्यामध्ये नंबर 1, उन्हाळ्यात कोथिंबीर लागवडीसाठी जमीन कशी असावी. नंबर 2, बियाणे कोणते घ्यावे. नंबर 3, बीज प्रक्रिया. नंबर 4, एकरी बियाणे किती टाकावे. नंबर 5, पेरणी कशी करावी. नंबर 6, पेरणीवेळी कोणती खते टाकावी. नंबर 7, तण नियंत्रण कसे करावे. नंबर 8, फवारण्या कोणत्या आणि कधी कराव्या. नंबर 9, उगवण झाल्यानंतर कोणती खते द्यावी. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा शेतकरी मित्रांनो तो म्हणजेच पाणी व्यवस्थापन. या सर्व गोष्टींची तुम्हाला सखोल माहिती असेल तर तुम्ही उन्हाळ्यात कोथिंबीरीचं भरघोस उत्पादन हे घेऊ शकता. कारण शेतकरी मित्रांनो, कोथिंबीर हे पीक तापमान आणि पाण्याप्रती अतिशय सेन्सिटिव्ह पीक आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओत आपण ही सर्व माहिती सविस्तरपणे जाणून घेऊया. त्या अगोदर सर्वांना विनंती आहे की व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern या चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील नोटिफिकेशन बेलसुद्धा ऑन करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया उन्हाळी कोथिंबीर नियोजन कसे करावे याविषयी सविस्तर माहिती. तर याच्यामध्ये पहिला मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो, तो म्हणजे कोथिंबीर लागवडीसाठी जमीन कशी असावी. तर उन्हाळ्यात कोथिंबीर लागवडीसाठी जमीन ही काळी, भारी आणि उत्तम पाण्याचा निचरा होणारी असावी. अशा जमिनीत ओलावा टिकवून ठेवण्याची क्षमता चांगली असते, त्यामुळे अशी जमीन उन्हाळ्यात कमी तापते. परिणामी कोथिंबीरीची उन्हामुळे होणारी जळ कमी होते आणि उत्पादन हे चांगलं मिळतं. शिवाय अशा जमिनीला पाणी देखील कमी लागते. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो, तो म्हणजे लागवडीसाठी बियाणे कोणते घ्यावे. तर शेतकरी मित्रांनो, लागवडीसाठी खात्रीशीर बियाणाची निवड करावी. यामध्ये शक्यतो गावरान कास्ती हे बियाणे तुम्हाला मिळाले तर तेच घ्या. जर एखाद्या शेतकऱ्याकडे तुम्हाला गावरान कास्ती बियाणे उपलब्ध झाले तर शेतकऱ्याकडूनच बियाणे घ्या, कारण इथं तुम्हाला दुकानदारापेक्षा कमी पैशात बियाणे मिळेल. फक्त बियाणे हे खात्रीशीर आणि गॅरंटीचे असावे. त्यानंतर नंबर 3चा मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो, तो म्हणजे पेरणीपूर्वी बियाणाला बीज प्रक्रिया कशी करावी. तर शेतकरी मित्रांनो, बियाणाला बीज प्रक्रिया करूनच पेरणी करावी. बीज प्रक्रिया केल्यामुळे बियाणाची उगवण चांगली होण्यास मदत होते. शिवाय उगतेवेळी कोथिंबीरीची जळ होत नाही. त्यामुळे पेरणीपूर्वी बियाणाला प्रति किलो 5 ते 6 ग्रॅम ट्रायकोडर्मा पावडरमध्ये चांगले घोसळून घ्यावे किंवा स्लेयर प्रो, ज्यामध्ये थायमॅक्झॉम नावाचा घटक येतो शेतकरी मित्रांनो 25%मध्ये, यामध्ये सुद्धा तुम्ही बीज प्रक्रियाही करू शकता. अशा प्रकारे जैविक किंवा रासायनिक बीज प्रक्रिया करूनच कोथिंबीरीची पेरणी करावी. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो, तो म्हणजे एकरी बियाणे किती टाकावे. तर शेतकरी मित्रांनो, पावसाळी किंवा हिवाळी हंगामाच्या तुलनेत उन्हाळ्यात कोथिंबीर पेरणीसाठी बियाणे हे थोडेसे जास्त घ्यावे, कारण उन्हाळ्यात तापमानामुळे कोथिंबीरीची जळ होते. ही जळ भरून काढण्यासाठी एकरी बियाणाचे प्रमाण हे 5 ते 7 किलो जास्त घ्यावे, म्हणजे सरासरी 35 ते 40 किलो एकरी बियाणाचं जे काही प्रमाण आहे तर ते घ्यावं. बियाणे हाताने विस्कटून फेकणार असेल तर किमान 40 किलो आणि पेरणी यंत्राने पेरणी करायची झाल्यास किमान 35 किलो बियाणे टाकावे. त्यानंतर 5 नंबरचा मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो, तो म्हणजे पेरणी कशी करावी. तर शेतकरी मित्रांनो, कोथिंबीर पेरणी ही 2 ते 3 प्रकारे त्या ठिकाणी आपल्याला करता येते. वाफे पद्धतीत हाताने बियाणे विस्कटून किंवा पेरणी यंत्राने आपल्याला कोथिंबीरीची पेरणी करता येते. परंतु शेतकरी मित्रांनो, पेरणी ही कोरड्या जमिनीत करू नये. पेरणी करण्या अगोदर जमीन 1-2 वेळा चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी भिजवून घ्यावी. जमिनीत 9 ते 10 इंच खोलीपर्यंत ओलावा जाईल अशी जमीन भिजावी. त्यानंतर वापसा आल्यावर कोथिंबीरीची पेरणी करावी. पेरणीपूर्वी जमीन थंड करून घेतल्याने बियाणाची 100% चांगली उगवण होते आणि त्या ठिकाणी जळही कमी होते, त्यामुळे आपल्याला उत्पादन त्या ठिकाणी चांगलं मिळतं. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, नंबर 6चा जो काही मुद्दा आहे तो म्हणजेच पेरणीवेळी कोणती खते टाकावी. आता कोथिंबीर हे पीक साधारणतः 35 ते 40 दिवसाचा कालावधी असणारं पीक आहे, त्यामुळे कोथिंबीरीला जास्त खतं टाकण्याची आपल्याला त्या ठिकाणी गरज पडत नाही. पेरणीवेळी एकरी 50 किलो 24-24-0 असा तुम्हाला रासायनिक खताचा डोस द्यायचा आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, नंबर 7चा आणि महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजेच कोथिंबीर पिकातील तण नियंत्रण हे कसे करावे. आता बऱ्याचदा शेतकरी कोथिंबीर पिकामध्ये तणांचं नियंत्रण करण्यासाठी उगवणपूर्व तणनाशकाचा त्या ठिकाणी पेरणीनंतर लगेच वापर करत असतात. परंतु शेतकरी मित्रांनो, आपल्याला कोथिंबीर पिकामध्ये कोणत्याही प्रकारे तण नियंत्रणासाठी तणनाशकाचा वापर हा करायचा नाहीये. कोथिंबीर पिकात तण नियंत्रण करण्यासाठी शक्यतो मजुराच्या साहाय्यानं खुरपणी करून तणांचा जो काही बंदोबस्त आहे तर तो करावा. उन्हाळी हंगामामध्ये कोथिंबीर पिकामध्ये तणांचं नियंत्रण करण्यासाठी तुम्ही जर तणनाशकाचा फवारणीत वापर केला तर त्यामुळे तुमची कोथिंबीर पिवळी पडू शकते, तिची वाढ खुटू शकते, तुमच्या कोथिंबीर पिकाची त्या ठिकाणी जळ होऊ शकते. अशा अनेक समस्या त्या ठिकाणी उद्भवतात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, शक्यतो मजुराच्या साहाय्यानं खुरपणी करून त्या ठिकाणी तण नियंत्रण करावं, तणनाशकाचा वापर हा टाळावा. त्यानंतर 8 नंबरचा मुद्दा येतो शेतकरी मित्रांनो, तो म्हणजेच फवारण्या कोणत्या आणि कधी कराव्या.
तर शेतकरी मित्रांनो, कोथिंबीर पिकामध्ये आपल्याला साधारणतः 2 फवारण्या करणं त्या ठिकाणी गरजेचे आहे. पहिली फवारणी ही आपल्याला 16 ते 18 दिवसाचं कोथिंबीरीचं पीक झाल्यानंतर, म्हणजेच आपलं कोथिंबीरीचं पीक हे तिसऱ्या ते चौथ्या पानावर आल्यानंतर पहिली फवारणी करायची आहे. आणि त्यानंतर जी दुसरी फवारणी आपल्याला करायची शेतकरी मित्रांनो, तर ती करायची आपल्याला 25 ते 26 दिवसाचं पीक झाल्यानंतर. आता फवारणीमध्ये आपल्याला जास्तीत जास्त टॉनिकचा जो वापर करायचा आहे, तर टॉनिकमध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही ॲमिनो ॲसिड किंवा बायोविटा एक सारख्या टॉनिकचा वापर हा करू शकता. त्यानंतर बुरशीनाशकामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही रिडोमिल गोल्ड किंवा टिल्ट सारख्या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. आणि रसशोषण करणाऱ्या किडींच्या नियंत्रणासाठी शेतकरी मित्रांनो कीटकनाशकामध्ये तुम्ही उलाला, आलिका किंवा ॲडमायर सारख्या कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. आता शेतकरी मित्रांनो, जे काही मी तुम्हाला टॉनिक, बुरशीनाशक आणि कीटकनाशक सांगितले, पहिल्या आणि दुसऱ्या फवारणीमध्ये तुम्हाला हेच कीटकनाशकं वापरायचे. फक्त आपल्याला आलटून पलटून त्या ठिकाणी कीटकनाशकाचा, बुरशीनाशकाचा आणि टॉनिकचा वापर करायचा आहे. एकच टॉनिक, बुरशीनाशक आणि कीटकनाशक हे आपल्याला सलग वापरायचं नाही आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, फवारणी करत असताना आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे की फवारणी ही सकाळच्या सत्रामध्ये किंवा संध्याकाळच्या सत्रामध्ये करायची आहे. भर उन्हामध्ये कोथिंबीर पिकामध्ये फवारणी ही करू नये. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो 9 नंबरचा मुद्दा येतो तो म्हणजेच उगवण झाल्याच्या नंतर रासायनिक खते द्यावी की नाही. तर याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपलं कोथिंबीरीचं पीक हे 18 ते 20 दिवसाचं होतं त्यावेळेस कोथिंबीर पिकामध्ये आपल्याला हलका युरियाचा डोस द्यायचा आहे. आता बरेच शेतकरी म्हणतात की कोथिंबीर पिकामध्ये युरियाचा डोस हा देऊ नये, परंतु शेतकरी मित्रांनो कोथिंबीरीची त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे वाढ होण्यासाठी आणि कोथिंबीरीमध्ये चांगल्या प्रकारची ग्रीनरी आणि शायनिंग येण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी खूप जास्त नाही परंतु 20 ते 25 किलो एकरी एवढा युरिया देऊन लगेच पाणी व्यवस्थापन तिथं करणं गरजेचं आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो 10 नंबरचा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो, तो म्हणजेच कोथिंबीर पिकाचं पाणी व्यवस्थापन. कोथिंबीर लागवडीपासून ते काढणीपर्यंत आपल्याला कोथिंबीर पिकामध्ये पाणी व्यवस्थापनाकडे विशेष लक्ष देणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. कारण शेतकरी मित्रांनो, कोथिंबीर हे पीक पाण्याप्रती अतिशय सेन्सिटिव्ह पीक आहे आणि उन्हाळी हंगामामध्ये जर तुम्हाला कोथिंबीर पिकाला तुमच्याकडनं पाण्याचा ताण पडला तर लगेच तुमच्या कोथिंबीर पिकाची मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी जळ ही होऊ शकते. त्यामुळे पाणी व्यवस्थापनाकडे आपल्याला विशेष लक्ष देणं तिथं गरजेचं आहे. आता शेतकरी मित्रांनो, तुमची जमीन कशा पद्धतीची आहे त्यानुसार तुम्हाला पाणी व्यवस्थापन तिथं करणं गरजेचं आहे. परंतु साधारणतः तुम्ही जर स्प्रिंकलर किंवा रेन पाईपनं पाणी देणार असेल तर तुम्हाला दिवस आड पाणी देणं तिथं गरजेचं आहे. दांड पाणी जर तुम्ही देणार असेल शेतकरी मित्रांनो, पाट पाणी ज्याला आपण म्हणतो, तर हे आपल्याला तिसऱ्या ते चौथ्या दिवशी तिथं देणं गरजेचं आहे. फार जमीन सुकणार नाही, पापडी धरणार नाही अशा कंडिशनमध्ये आपल्याला जमीन जाऊ द्यायची नाही आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कोथिंबीरीचं पीक ट्रेसमध्ये त्या ठिकाणी जाऊन जळ ही होऊ शकते. पाणी व्यवस्थापन करताना सुद्धा तुम्हाला एक विशेष लक्ष ठेवायचं आहे शेतकरी मित्रांनो, की भर उन्हाच्या वेळेत तुम्हाला पिकाला पाणी द्यायचं नाही आहे. एकतर तुम्ही पाणी हे शक्यतो संध्याकाळच्या सत्रामध्येच त्या ठिकाणी द्यावं किंवा सकाळच्या सत्रामध्ये पाणी द्यावं. भर उन्हात दुपारी पिकाला पाणी देऊ नये. तर अशा पद्धतीनं शेतकरी मित्रांनो, मी जे काही तुम्हाला टिप्स सांगितले अशा पद्धतीनं तुम्ही जर या टिप्स फॉलो केल्या तर नक्कीच उन्हाळी हंगामामध्ये तुम्ही कोथिंबीरीचं भरघोस उत्पादन हे घेऊ शकता. बाकी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो, कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट केलं नसेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. अशीच एक नवीन माहिती घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो. तोपर्यंत नमस्कार.